सगळ्या डाळी मिक्स करून हाय प्रोटीन अतिशय पौष्टिक असे डाळ तांदळाचे आज आपण अप्पे बनवतोय. अप्रतिम असे होतात, वरून खुसखुशीत कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि जाळीदार असे होतात. यामध्ये आपण सोडा एनो वापरणार नाहीये. आता इथे मी त्यासाठी काही डाळी आणि तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी इथे रेशनचा तांदूळ वापरतेय. एक कप रेशनचा तांदूळ, पाव कप मूग डाळ, पाव कप मसूर डाळ, पाव कप उडीद डाळ, पाव कप चणा डाळ घालायची आहे आणि इथे मी अर्धा कप पोहे घेते. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणाने आपल्याला घ्यायचं आहे. पोहे आपण पोहे बनवण्यासाठी जे पोहे घेतो तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. अर्धा चमचा मेथ्या घालायच्या आहेत. भरपूर पाणी घालून हे डाळ आणि तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आणि परत त्यामध्ये पाणी घालून हे आपल्याला पाच तास भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. पाच तास हे मी डाळ तांदूळ भिजत ठेवलं होतं. डाळ आणि हे तांदूळ आता एकदम व्यवस्थित असं भिजलंय. आता हे आपल्याला पाण्यातून काढून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून हे आपल्याला एकदम स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण पाहताय एकदम छान स्मूथ अशी याची मी पेस्ट बनवून घेतली आहे. आता हे आपल्याला हाताने दोन मिनिटे फेटून घ्यायचं आहे. हे फेटल्यामुळे यामध्ये हवा भरली जाते आणि हे पीठ लवकर आंबण्यास मदत होते. दोन मिनिटे मी हे पीठ फेटून घेतलंय. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एका उबदार ठिकाणी आपल्याला रात्रभर हे आंबण्यासाठी म्हणजेच फर्मेंट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. रात्रभर हे पीठ मी आंबवून घेतलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इथे आपण पाहताय पीठ छान असं फर्मेंट झालंय, मस्त जाळीदार असं झालंय. मला हे पीठ थोडंसं दाटसर वाटतंय. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित असं बनवून घ्यायचंय. हे पीठ थोडंसं दाटसर आहे त्यामुळे मी यामध्ये थोडंसं पाणी घातलंय आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. मस्त असं आप्पे बनवण्यासाठीचं आपलं पीठ तयार आहे. यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या भाज्या तुम्ही इथे घालू शकता. इथे मी एक कांदा घेतलाय, चार पाच कढीपत्त्याची पानं बारीक कट करून घालायची आहेत, मिरच्या दोन बारीक कट करून आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे. कढीपत्ता नक्की यामध्ये घाला, खूप खमंग अशी याची चव येते. आणि हे कट केलेलं साहित्य आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आप्पे बनवण्यासाठी आपलं हे पीठ एकदम व्यवस्थित असं तयार झालं आहे. आता इथे मी आप्पे पात्र गरम व्हायला ठेवतीये.
यामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम हीटवरती ठेवला आहे. आता यामध्ये बनवलेलं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. याच्यावरती झाकण ठेवून मीडियम हीटवरती दोन मिनिटे हे अप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर याचं झाकण काढायचं आणि याच्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि आता याची बाजू पलटी करून घ्यायची आहे. हे पलटल्यानंतर परत याच्यावरती झाकण ठेवायचं नाही, नाहीतर हे अप्पे मऊ पडू शकतात, छान क्रिस्पी होणार नाहीत. असेच आपल्याला हे खालच्या बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. सकाळी अप्पे बनवायचे असतील आणि जर पीठ फर्मेंट झालं नसेल तर थोड्या वेळासाठी तुम्ही ते पीठ उन्हामध्ये ठेवू शकता, म्हणजे पीठ लगेच फर्मेंट होईल. मस्त असे दोन्ही बाजूनी खरपूस असे हे अप्पे मी भाजून घेतलेले आहेत. अप्रतिम असे होतात, मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जर अप्पे बनवायचे नसतील किंवा तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर तुम्ही याच पिठाचे डोसे देखील बनवू शकता. खूप अप्रतिम असे हे डोसे देखील बनतात. कशी वाटली recipe तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मिक्स डाळी शक्यतो खाल्ल्या जात नाहीत, तर या पद्धतीने तुम्ही हे मिक्स डाळींचे अप्पे बनवून बघा, शंभर टक्के सगळ्यांना खूप आवडतील. कशी वाटली recipe कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, Subscribe करा. धन्यवाद.